मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आज किंवा उद्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. हा हप्ता आता 1500 रुपये नसून 2100 रुपये मिळणार आहे. मात्र लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता घेण्यासाठी आता कोणतीही बँक चालणार नाही. ज्या बँकांची मी नाव घेणार आहे त्याच बँक खात्यामध्ये तुमचे खाते असेल तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता हा मिळणार आहे. मात्र तुमचे दुसरे बँकांमध्ये खाते असेल तर तुम्हाला 6वा हप्ता हा मिळणार नाही. आता ज्या काही बँकांची यादी मी तुम्हाला सांगणार आहे त्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला 100% 6वा हप्ता 2100 रुपये मिळणार आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, ज्या सरकारने ही योजना सुरू केली ते सरकार पुन्हा सत्तेत आलं आहे. आता काळजी करण्याची काहीही गरज नाही. म्हणूनच आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये हप्ता ऐवजी 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. चला तर मग पाहूया कोणकोणत्या बँक खात्यामध्ये 6वा हप्ता हा मिळणार आहे. पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करेल नसेल तर लगेच लाईक करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कोणकोणती बँक खाते आहे ते चालणार आहे. इको बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला 6वा हप्ता मिळणार आहे. युनियन बँक ऑफ इंडिया यामध्ये जर तुमचं खातं असेल तरी सुद्धा तुम्हाला 6वा हप्ता मिळणार आहे. तसेच ठाणे डिस्ट्रिक्ट बँकमध्ये जर तुमचा खातं असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा 6वा हप्ता मिळणार आहे. कोटक महिंद्रा बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तरी सुद्धा तुम्हाला 6वा हप्ता हा मिळणार आहे. जनता बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तुम्हाला 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. इंडसलँड बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तरी पण तुम्हाला 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. तर इंडियन पोस्ट बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकमध्ये सर्वात आधी तुम्हाला 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. तसंच पंजाब नॅशनल बँकमध्ये देखील तुम्हाला 2100 रुपये हप्ता लाडक्या बहिणीचा मिळणार आहे. सारस्वत बँकमध्ये तुमचं खातं असेल तरी पण तुम्हाला 2100 रुपये हप्ता हा मिळणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये जर तुमचं खातं असेल तर ही बँक देखील चालते. या बँकमध्ये देखील तुमचे 2100 रुपये जमा होतील. तसेच ठाणे जनता सहकारी बँक यामध्ये देखील तुमचे 2100 रुपये जमा होतील. ठाणे डिस्ट्रिक्ट बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तरी सुद्धा 2100 रुपये हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होईल. तसेच IDBI बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तरी सुद्धा तुमच्या अकाउंटला 2100 रुपये हप्ता हा जमा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक ही बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तरी सुद्धा तुम्हाला 2100 रुपये हप्ता हा तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. सिंधुदुर्ग बँकमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर या बँकमध्ये सुद्धा तुमचे 2100 रुपये हप्ता जमा होणार आहे. तसेच सहकारी इको बँक जर या बँकमध्ये सुद्धा तुमचं अकाउंट असेल या बँकमध्ये सुद्धा तुमचे 2100 रुपये जमा होणार आहे. तसेच इंडियन बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकमध्ये सुद्धा तुमचे 2100 रुपये जमा होणार आहे. तसेच इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकमध्ये सुद्धा तुमचे 2100 रुपये जमा होणार आहे. तसेच पंजाब नॅशनल बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकमध्ये सुद्धा तुमचा 6वा हप्त्याचे पैसे 2100 रुपये जमा होणार आहे. कॅनरा बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकमध्ये सुद्धा तुमचे 6व्या हप्त्याचे 2100 रुपये जमा होणार आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकमध्ये तुमचे 2100 रुपये जमा होणार आहे. तसेच HDFC बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यामध्ये देखील 2100 रुपये 6वा हप्ता हा जमा होणार आहे. तसेच ॲक्सिस बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर या खात्यामध्ये सुद्धा तुमचे 6वा हप्ता हा 2100 रुपये जमा होणार आहे. तसेच बँक ऑफ बरोडा या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल, तुमच्या अकाउंटला सुद्धा 2100 रुपये हप्ता हा जमा होणार आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचं खातं असेल तर या बँकेमध्ये सुद्धा तुमचा 6वा हप्ता 2100 रुपये हा जमा होणार आहे. तसेच Canara bank, central bank of India, HDFC bank यापैकी कोणत्याही बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तरीसुद्धा तुमच्या बँकला 2100 रुपये हप्ता हा लाडक्या बहीण योजनेचा जमा होणार आहे.